आम्हाला आकृती मिळाली माणसाची, पण आमच्याकडनं कृती होते का माणसाची? त्याच्यासाठी पहिला शब्द दिला मनुष्यत्वम. आम्ही मनुष्य आहोत पण मनुष्यत्व आहे का? आम्ही माणूस आहोत पण माणुसकी आहे का? याचं चिंतन करण्याची ही सुंदर अशी मंगलवेला आहे. अध्यात्माच्या प्रांगणामध्ये पाऊल टाकताना महात्मे असं म्हणतात की आपण आपल्याला विसरणे ही सगळ्यात मोठी खूण आहे. पण विसरण्यासाठी मी कोण आहे हे तर लक्षात आलं पाहिजे. आणि माणसाच्या जीवनाची जाणीव, माणसाच्या मनुष्यपणाची जाणीव, त्याच्या कर्तव्याची जाणीव, त्याच्या स्थितीची जाणीव ज्याच्या माध्यमातून होते ते मनुष्यत्व प्राप्त होणं हा अध्यात्मातली पहिली पाऊल खूण. दुसरा विषय सांगितला मुमुक्षुत्व. मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी आहे? जर मी जन्माला आलो तर मलाही जन्माला घालणारी कोणीतरी प्रेरक शक्ती आहे. जर हे विश्व निर्माण झालं असेल, या विश्वामध्ये कार्य चालत असेल तर या विश्वाचं काही कारणही असलं पाहिजे. मग तो कर्ता कोण आहे, तो साक्षी कोण आहे, तो अव्यक्त कोण आहे, तो सर्वगामी कोण आहे, तो अचिंत्य कोण आहे, याचं चिंतन करण्याचं. आणि मी त्याच्या स्वरूपामध्ये लीन होऊ शकतो का? मला त्याच्या अनुभूतीची काही जाणीव होते का? या दिशेने केलेला प्रवास म्हणजे मुमुक्षुत्व आहे. आम्ही मनुष्य तर होऊन जातो, मुमुक्षुत्व ही आम्हाला प्राप्त होतं, पण हे सगळं मिळतं कोणामुळे हो? तर तिसरा महत्वाचा विषय सांगितला महापुरुष संश्रया, संतांचा सहवास, संतांच्या चरणांची सेवा. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, त्या संतांच्या जवळ जावं. माऊली म्हणल्या तेच सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा. तो सेवाभाव अंतःकरणामध्ये जागृत व्हावा म्हणून ही चिंतनिका आहे. मी माझं पण विसरावं, मी नव्हे मी संपावा आणि आम्हीची अनुभूती यावी. Thy name is चिंतनिका. आम्ही संपावा आणि आपणची अनुभूती यावी, तिचं नाव आहे चिंतनिका. आणि आपण आणि तो सर्वज्ञ परमात्मा याच्यामध्ये एक सुंदर असं नातं निर्माण व्हावं. आमचे तुकोबाराय भगवान पांडुरंगाकडे गेले. भगवान पांडुरंग म्हणले, तुकोबा तुम्हाला सायुज्य मुक्ती देऊ का हो? तुकोबाराय म्हणले, नको ब्रह्मज्ञान, आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. आणि आपण महानुभाव संप्रदायामध्ये याच प्रकारचा सिद्धांत आणि याच प्रकारचं तत्वज्ञान वापरतो की आमचे चक्रधर स्वामी महाराज आणि मी यांच्यामध्ये एक द्वैत असावं, पण त्या द्वैतामध्ये एक आंतरिक मधुर भक्तीची अशी अनुस्यूत अशी अनुभूती असावी. बघा ना काय आनंद आहे.
गाय शेतातनं संध्याकाळी घरी येते, पाडसाला भूक लागलेली असते. भूक लागलेल्या पाडसाने सरळ सडाला भिडावं आणि दुग्धपान करावं, हा निसर्गाचा क्रम आहे. पण ते वासरू सरळ आपल्या आईच्या सडातलं दूध पित नाही, त्या आईला ढुशा मारतं. मग त्या ढुशा मारल्या तर आईने बाळाला लात मारली पाहिजे खरं म्हणजे, आहे की नाही? आणि हे पाडसाचं कशाला, आमचंही लेकरू म्हणजे माणसाचं लेकरू जेव्हा आपल्या आईच्या मांडीवरती तिच्या अमृतकुंभात स्तन्यपान करायला बसतं, तर एकीकडे त्याच्या मुखात आईचा अमृतकुंभ असतो आणि दुसरीकडे ते लेकरू आईला हळूहळू लाता मारत असतं. आणि त्या आईला इतकं कौतुक वाटतं, हा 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 माय ओ my, काय लाता मारतो, काय लाता मारतो, काय लाता मारतो. बायांना कौतुक वाटतं लेकरांना लाता मारले की. मग आम्हाला सांगावंसं वाटतं की माय आत्ता सावध हो, त्याला आतापासून सवय लागली तर लवकरच लात मारीन तुला, घराबाहेर काढीन. तरी ती माय काय म्हणते, मारू देत मारू देत, माझंच लेकरू आहे. दूध पिणाऱ्या बाळाने आईला लात मारावी, हंबरून येणाऱ्या पाडसानं आपल्या आईला ढुशा द्याव्या. त्या ढुशांमध्ये सुद्धा त्या आईला जो अननुभूत आनंद असतो बालकाच्या बाललीलांची तृप्ती करण्याचा, तोच आनंद मी भक्त होऊन माझ्या भगवंताला माझ्यापासून थोडं वेगळं ठेवून त्याची उपासना करण्यामध्ये द्वैत भक्तीचा जो अनुभव आहे तो अनुभव, तो आनंद हा आमच्या महानुभाव संप्रदायाचा एक सुंदर असा द्वैत सिद्धांत, असा भक्ती सिद्धांत आहे. पुढे पुढे ते पोरगं मोठं होतं, मुंबई पुण्याला जातं, नोकरीला लागतं आणि आल्यानंतर असा दूर आईला नमस्कार करतं, hello mummy, how are you. कधीतरी त्या आईला असं वाटतं की या पोरानं यावं आणि माझ्या मांडीवर डोकं टेकावं. मला सांगा, पोरगा कलेक्टर झाला तरी पोरानं माझ्या मांडीवरती डोकं टेकावं, माझ्या हातची शिळी भाकरी खावी, माझी फाटकी गोधडी त्याने पांघरावी आणि म्हणावं, माय I miss you. म्हणजे काय, आई मला तुझी आठवण येते, माय वाटत. ती जी अनुभूती आहे ती अनुभूती या द्वैतातल्या भक्तीमध्ये आपण सारे अनुभवण्याचा प्रयत्न करतो. त्याची पाठशाला असलेली ही चिंतनी. मग जीवनाचं सूत्र दिलं की कसं जगावं. समर्थ रामदासांच्या जन्मभूमीच्या प्रांगणामध्ये आपण एकत्र आलेलो आहोत. बोलती ते करावे, बहुता जनांचे मुखी यश घ्यावे, परी शेवटी सर्व सोडवून द्यावे. आणि चौथ्या चरणामध्ये म्हणतात मरावे, तिथे स्वल्प विराम. काय म्हणले हो, भला रे भला बोलती ते करावे. पूजनीय बाबा ज्याला चांगलं म्हणतील असं काही काम करावं. आणि पुढचा प्रश्न विचारला, जर असं काम नाही करणार जमलं तर शेवटच्या चरणात उत्तर दिले मरावे. आपल्या पूर्वसुरींना ज्याच्यामुळे आनंद होईल असं जर आपण काही करू शकणार नसू तर आपल्या जीवनाला अर्थ नाही. म्हणून भला रे भला बोलती ते करावे, न जमल्यास सुखाने मरावे.
पुढे सिद्धांत दिला, बहुता जनांची मुखी यश घ्यावे. कष्ट आपण करावे आणि यश दुसऱ्याला द्यावे. ज्या भगवान परमात्मा गोपाल कृष्णाला आपण मानतो, पूजतो, त्यांना आपल्या हृदयामध्ये यावं अशी आपण अपेक्षा ठेवतो, त्या परमात्मा गोपाल कृष्णांच्या माता पित्यांची नावं आपण बघा. जिने जन्म दिला ती माता देवकी, ज्यांच्यामुळे त्यांना हा अवतार धारण करायला मिळाला ते वसुदेव, आणि लालन पालन करणारे माता पिता जे आहेत ते नंद आणि यशोदा बाबा आहे. यशोदा नंद बाबा आणि यशोदा मैया. माझा तर संस्कृतचा अभ्यास नाही बाबाजी, पण यशोदा शब्द जो आहे, द ददाती, द म्हणजे देणारा आणि यश म्हणजे आनंद. जी भगवंताला वाढवण्याचे कष्ट घेते, पण भगवंताच्या प्रीतीचा, भगवंताच्या प्राप्तीचा, भगवंताच्या अनुभूतीचा आनंद इतरांना देते, तिला यशोदा म्हणावं. अशी जी कष्ट स्वतः करून दुसऱ्याला आनंद देते, अशा यशोदेच्या घरी भगवंत जन्माला येतो. नंद शब्दाचा अर्थ बघा ना, नंदनाम आनंद. जो भगवंताचं कार्य करण्यासाठी राक्षसी संस्कृतीशी झगडत झगडत मी हुतात्मा होईल अशी जिद्द ठेवतो, त्याला नंद असं म्हणतात. भगवान गोपाल कृष्णांचं अवतरण झालं गोकुळामध्ये आणि केवढा आनंदी आनंद झाला. संतांनी समाधी भाषेत त्याचं वर्णन केलं. श्रीमद भागवत, हरिवंश पुराण, महाभारत आणि संतांच्या वाङ्मयातनं भगवंताच्या आगमनाचा परिणाम गोकुळामध्ये काय झाला हे फार सुंदर लिहिलेलं आहे. आमच्या तुकोबारायांना मोठा आनंद झाला. ते म्हणले, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही देखा, अंत पार नाही देखा, अंत पार नाही देखा, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही देखा. बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही देखा. वर्णन असं आहे, परमात्मा गोकुळात आले. मला खरंच प्रामाणिकपणानं सांगा, परमात्मा गोकुळात आल्यानंतर गोकुळातली संकट वाढली की कमी झाली? भगवंताच्या लीलांचं वर्णन करणारा कोणताही ग्रंथ आपण वाचला तर आपल्याला असं लक्षात येईल, भगवंताचं गोकुळात अवतरण झाल्यानंतर गोकुळातल्या संकटांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. किती प्रकारचे असुर आले? धेनुकासुर आला, बकासूर आला, अघासूर आला, मयासुर आला, किती प्रकारचे राक्षस आले. पण गोकुळातल्या एका तरी माऊलीनं किंवा गोकुळातल्या एका तरी बाप्यानं असं म्हटलं का की या कृष्णाच्या आगमनाने आमच्या इथे याला गोकुळातनं बाहेर काढा, असं एकही महापुरुष, एकही महात्मा, एकही गोपी म्हणली नाही. याचं नाव आहे भक्ती.
त्याचं कारण काय आहे की भगवंताचं कार्य करण्यासाठी मला कष्ट करावे लागले तरी चालेल, किंबहुना मला आनंद याच्यातच आहे की त्याचं कार्य करता करता कष्ट सहन करण्यासाठी भगवंताने माझी निवड केलेली आहे. आम्ही मुंबई पुण्यामध्ये कीर्तनाला जातो, माता भगिनी आम्हाला येऊन भेटतात, म्हणतात महाराज आम्ही रोज देवाचं 20 मिनिट करतो. हो हो, देवाचं 20 मिनिट करतो म्हणजे काय? काय जे हरिपाठ असेल, काय जे म्हणजे रोज देवाचं 20 मिनिट करतो आणि तरी देवाने आमचं काही भलं केलं नाही, है ना? मग 2-4 दिवस त्यांच्याकडे आपल्याला मुक्काम करायचा असतो, एकदम विरोधात जाता येत नाही. मग हळूहळू त्यांच्याशी गोड बोलत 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 काम करायचं असतं. मग हळूच म्हटलं, ताई साहेब कुठे नोकरीला? म्हणले कलेक्टर आहेत, फार काम असतं, सकाळी 8 वाजेपासून बाहेर पडतात, मला 5 वाजेपासून उठावं लागतं. मग गप्पा मारता मारता मी एके दिवशी म्हटलं, ताई किती कष्ट करता हो तुम्ही, 24 तासापैकी जवळपास 12 तास साहेबांचं काम करतात. हो ना म्हणले, त्याच्याशिवाय होतच नाही म्हणले. आणि मग निघताना बॅग उचलल्यावर त्यांना म्हटलं, ताई रोज 20 मिनिटं भगवंताचं करता तर त्याने तुमच्याकडे बघावं असं तुम्हाला वाटतं? या टोणग्याचं रोज 12 तास तुम्ही करता, तो किती वेळ तुमच्याकडे बघतो? भगवंत रिकामा आहे का हो तुम्ही 20 मिनिटं त्याचं काही करावं आणि त्याने तुमच्याकडे लक्ष द्यावं? भगवंताची भक्ती अशी आहे की काही क्षणापुरतं आपण केलं आणि आपण वेगळे झालो असं होत नाही. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन एकदा परदेशामध्ये दौऱ्यावरती गेले. आमचे राष्ट्रपती असताना ते परदेशात गेले आणि तिथल्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला, तिथल्या वार्ताहरानं प्रश्न विचारला, we Christians do the prayer by every Sunday. आम्ही ख्रिश्चन माणसं दर रविवारी चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतो. मुसलमान माणसं दर शुक्रवारी मशिदीमध्ये जाऊन नमाज पढतात, दिवसातनं 5 वेळा नमाज पढतात. अशी आमची भक्तीची पद्धत, अशी आमची प्रार्थनेची पद्धत. तुम्हा हिंदूंचा असा काही वार ठरलेला नाही, तुम्हा हिंदूंचा असा काही दिवस ठरलेला नाही. Why it is so? असं का? एका विशिष्ट दिवशी मंदिरात जावं, एकाच दिवशी काम करावं वगैरे असं काही ठरलं नाही. जसं ख्रिश्चनांचं आहे, मुस्लिमांचं आहे, तसं तुमचं का नाही? तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी उत्तर दिलं, our devotion is not our part time job. आमची भक्ती हा आमचा पार्ट टाइम जॉब नाही. Our devotion is not our part time job, it is the continuous process. अविच्छिन्न तैलधारावत प्रत्ययाः सा भक्ती. आणि म्हणून समर्थ रामदासांनी चिंतन मांडलं, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, प्राण हे अर्पावा शेवटी, सर्वस्व तेही वेचावे.
याच्यातल्या दोन चार गोष्टी आम्ही करतो. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी. मग आम्ही जमिनीला देव मानतो, सख्या भावावरती केस करू. आम्ही सोन्याला देव मानतो आणि आईला उपाशी ठेवतो. समर्थ रामदास म्हणले, या व्यावहारिक गोष्टी आहे, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी. शेवटची गोष्ट कठीण आहे महाराज, प्राणही अर्पावं शेवटी. देऊन टाकतात लोक. प्रियकर मेला तर प्रेयसी आत्महत्या करते, नवरा मेला तर बायको आत्महत्या करते. करते म्हणजे करायची. आता काही आपण एवढे भाग्यवान नाही. आणि मी मेल्यानंतर ती आत्महत्या करेल म्हणून आपण मरण्यात काय शहाणपण आहे? आप डुबे सो दुनिया डुबी. पूर्वीच्या काळी माणसं परस्परांवरती असं अनन्य साधारण प्रेम करत होते. आता आपण माणसं माणसांवरती करू शकत नाही. शेवटच्या चरणात समर्थ म्हणतात, सर्वस्व अर्पावे शेवटी. आपण सर्व देतो आणि स्व काढून ठेवतो. महाराज तुम्ही सांगा, 3 दिवस चिंतन केला पूर्ण वेळ येईल, पण अलीकडे 4 दिवस थोडं सेवा करायला ना नाही म्हणले <laughs> तेवढी रजा शिल्लक नाहीये. आम्ही काम करत नाही का? आम्ही काम करतो, सर्व देतो आणि स्व काढून ठेवतो. ज्या भक्तीमध्ये सगळ्याच समर्पण आहे आणि स्व अजून शिल्लक आहे, ती भक्ती असून नसल्यासारखी असते. आणि म्हणून जो समर्थवाद या देशातल्या महात्म्यांनी मांडला, पूजनीय चक्रधर स्वामींनी मांडला, समर्थ रामदासांनी मांडला, तुकोबारायांनी मांडला, आर्य चाणक्यांनी मांडला, अनेकांनी या देशामध्ये समर्थवाद मांडला. जग जिंकण्याच्या अनेक परिभाषा जगातल्या अनेक विद्वानांनी मांडल्या. भारतीय अध्यात्मशास्त्रातल्या माणसांनी कधी जग जिंकण्याचा तशा अर्थानं प्रयत्नच केला नाही. जगावरती राज्य करणाऱ्या माणसांना जिंकण्यापेक्षा त्या माणसांच्या विचारांवरती राज्य करणारा मेंदू, त्या मेंदूला रक्तपुरवठा करणारा हृदय आपण जिंकावं, याच्यावरती भारतीय संतांचा मोठा भर राहिला. आणि म्हणून परदेशामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार करणारा अशोक असेल किंवा संघमित्र असेल, त्यांनी हातामध्ये तलवार घेतली नाही. भारतीय अध्यात्मशास्त्र ते सांगतं. पूजनीय चक्रधर स्वामींचं संपूर्ण चरित्र जर आपण बघितलं, गुजरातमधून ते बाहेर पडले, महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेव्हा त्या काळामध्ये त्यांना तत्कालीन लोकांनी त्रास दिला, तेव्हा पूजनीय चक्रधर स्वामी महाराष्ट्रातनं पुढे उत्तरेकडे गेले आणि तिथे त्यांनी आपलं कार्य सुरू केलं. आपण बघतो त्यांच्या चरित्रामध्ये जो त्यांच्याकडे गेला, महाराजांनी मनामध्ये संकल्प करावा आणि त्या माणसाच्या वृत्ती, त्या माणसाचं वागणं, त्या माणसाचं चित्त त्याप्रमाणे व्हावं. लोखंड जसं परिसा चुंबकाकडे खेचलं जातं, परिसाचा स्पर्श झाल्यानंतर लोखंडाचं जसं सोनं होतं, तसं चक्रधर स्वामींच्या चरित्रामध्ये जी जी माणसं आली त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झाल्याचं आपल्याला इतिहासाची साक्ष बघायला मिळते. त्यांनी त्यांच्या चरित्रामध्ये दाखवलेला समर्थवाद हा एक वेगळा विषय आहे. तुकोबारायांनी त्यांच्या चरित्रातनं व्यक्त केलेला समर्थवाद हा एक वेगळा विषय आहे.
हिंदू धर्म कुलभूषण छत्रपती शिवाजीराजांनी व्यक्त केलेला समर्थवाद हा वेगळा विषय, पण या सगळ्या संतांच्या समर्थवादामध्ये एक सूत्र अनुचित होतं की समोरच्या माणसाला अहिंसक पद्धतीने जिंकायचं आणि सन्मार्गाला प्रवृत्त करायचं, या प्रकारचा समर्थवाद त्यांनी सांगितला. सामर्थ्याची कधीही भारतीय अध्यात्मशास्त्रानं उपेक्षा केली नाही. महाभारतामध्ये एक सुंदर प्रसंग येतो. पांडवांचा वनवास संपला, अज्ञातवासही संपला आणि मग पांडवांच्या वतीने शिष्टाई करण्यासाठी परमात्मा गोपालकृष्ण धृतराष्ट्राच्या दरबारामध्ये उपस्थित झाले. परमात्मा गोपालकृष्णांचं चरित्र अलौकिक आहे मायबापू. उत्तम पुत्र, उत्तम पती, उत्तम मित्र, उत्तम सखा, उत्तम सिद्धांत प्रतिपादक, उत्तम धर्म प्रचारक, उत्तम धर्म आचारक, उत्तम योद्धा, किती प्रकारच्या पैलूंनी भगवंताचं चरित्र विकसित झालेलं आहे बघा. शतदल कमल विकसित व्हावं तसं भगवंताचं चरित्र अलौकिक आहे. मधुरा अधिपते रखिलम मधुरम. ज्यानं ज्या चरित्राचं चिंतन केलं, ज्याला ज्या स्वरूपाचा मोह निर्माण झाला त्याच स्वरूपात तो भक्त तिथे अडकून गेला. एवढा परमात्मा गोपालकृष्णांच्या जीवन चंद्याचा चरित्राचा कला अलौकिक आहे. आणि म्हणून भारतीय अध्यात्मशास्त्रानं परमात्मा गोपालकृष्णांना पूर्णावतार मानलेला आहे. विज्ञानाच्या परिभाषेत सांगायचं झालं तर काय होतं माहिती आहे? निसर्गानं म्हणजे विज्ञानानं आपल्याला मेंदू दिलेला आहे. अनेकदा गैरसमज आपलाही आपल्याबद्दल असतो, माझाही होता स्वतःचा असा की मला एक मेंदू आहे. मग विज्ञानाने सांगितलं दोन आहेत, म्हणले एक सोडून दोन आहेत. मग मला अजून आनंद वाटला की अरे वा, एक नाही दोन मेंदू आहेत, आता आपण जास्ती जोरात काम करू. तर भानगड अशी आहे, एकच भाजी जर दोन बायांनी केली तर हिला वाटतं तिने मीठ टाकलं की नाही माहित नाही म्हणून ही पण मीठ टाकते, आणि कदाचित ती विसरली असेल या खात्रीने ही पण मीठ टाकते. म्हणजे दोन मावल्यांनी केलेली भाजी जसं हमखास बिघडते तसं दोन मेंदू असल्यामुळे मनुष्य बिघडलाय. लहान मेंदूला वाटतं मोठा मेंदू काम करेल, मोठ्या मेंदूला वाटतं लहान मेंदू काम करेल, दोघंही काम करत नाही आणि हा रिकामाच बसलेला असतो. भगवान गोपालकृष्ण पूर्णावतार होते म्हणजे काय होतं याचं चिंतन अलीकडच्या विज्ञानाने मांडलेलं आहे. माणसाच्या मेंदूची क्षमता मोजण्याचं एक परिमाण एकक इंटेलिजंट क्वोशंट म्हणजे IQ असं ज्याला म्हणतो. आणि असं म्हणतात जगातला सगळ्यात बुद्धिमान मनुष्य हा आयझॅक न्यूटन नावाचा शास्त्रज्ञ होता. हा जो आयझॅक न्यूटन नावाचा शास्त्रज्ञ होता याच्या मेंदूचं जेव्हा डिसेक्शन म्हणजे पृथक्करण वैज्ञानिकांनी केलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की मानवी मेंदूची जी क्षमता असते काम करण्याची, त्या एकूण क्षमतेच्या केवळ 5% क्षमता या आयझॅक न्यूटनच्या मेंदूची विकसित झालेली होती.
म्हणजे आपल्या मेंदूला जेवढं काम करण्याची क्षमता आहे त्याच्यापैकी 5% त्याची झाली होती विकसित. आपली 1%, 1.5%, 2%, 1.75%, अर्धा टक्का, पाव टक्का, 0.00001% आणि ती सुद्धा अप्रॉक्सिमेटली आहे की नाही. मग पूर्णावतार म्हणजे काय? तर आधुनिक विज्ञान असं म्हणतं की आपल्याला मिळालेल्या मेंदूचा संपूर्ण क्षमतेने वापर करण्याची जी निश्चयात्मिका बुद्धी असते त्या बुद्धीला ताब्यात ठेवण्याचं नाव पूर्णावतार असं आहे. आणि म्हणून परमात्मा गोपालकृष्ण भारतीय अध्यात्मशास्त्रातलं पूर्ण परब्रह्म पूर्णावतार आहे. ते त्या दुर्योधनाच्या दरबारात गेले आणि भगवान गोपालकृष्णांचं प्रत्येक भाषण, भगवान गोपालकृष्णांनी अनेक ठिकाणी भाषणं दिलेली आहेत. स्यमंतक मण्याची चोरी झाली तेव्हा यादवांच्या सभेमध्ये भगवंतानं भाषण दिलेलं आहे. दुर्योधनाच्या सभेत भगवंताने भाषण दिलेलं आहे. अर्जुनाला आणि भीमाला घेऊन जरासंधाकडे जेव्हा गेले तेव्हा त्या जरासंधापुढे भगवंताने भाषण दिलेलं आहे. पण तो नुसती निवडणुकीतली भाषणं देत नव्हता, तो निर्णय ठरवून भाषण देत होता. कर्णाचं चाक जेव्हा जमिनीमध्ये अडकलं आणि भगवंताने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना टाक बाण. तिकडनं कर्णानं वकिली करायला सुरुवात केली, माझं चाक जमिनीत अडकलंय, मी निशस्त्र आहे, आता मला मारणं हा क्षत्रिय धर्माच्या विरोधात केलेलं कार्य आहे वगैरे वगैरे. आणि तिथे भगवंताने जे वक्तृत्व केलेलं आहे अलौकिक असं भाषण आहे. श्रीमन महाभारतामध्ये भगवंताची भाषणं श्री भगवान उवाच असं बघून जर आपण एक चिंतन मांडलं तर एक वेगळा विषय त्याच्यातनं निर्माण होईल. महाराष्ट्राचं भूषण असलेले महामहोपाध्याय बाळशास्त्री हरदास असं म्हणतात की भगवान गोपाल कृष्णाचं प्रत्येक भाषण हे कोरीव शब्द शिल्प असतं. गणित सोडवताना विद्यार्थी गणित सोडवायला सुरुवात करतो, अ अधिक ब कंसाचा वर्ग बरोबर अ वर्ग अधिक 2 अ ब अधिक ब वर्ग, म्हणजे right hand side is equal to left hand side, RHS is equal to LHS, आहे की नाही? दोन्ही बाजूंचं कॉम्बिनेशन केलं जातं, समन्वय केला जातो. रसायनशास्त्रामध्ये शिकणारी माणसं twice hydrogen single oxygen is equal to H2O, त्या इक्वेशनचं इक्विलिब्रियम केला जातो. आपण व्यवहारामध्ये बाजारामध्ये भाजी घ्यायला जातो, एकीकडे अर्धा किलोचं वजन असतं, दुसरीकडे ती बाई मेथी टाकायला सुरुवात करते. जेव्हा तागडं समान होतं तेव्हा म्हणतो नाही आता अर्धा किलो मेथी तुम्हाला दिली, घेऊन जा. भगवंताचं बोलणं या प्रकारचं आहे. भगवंत बोलायला सुरुवात करतात, पहिल्यांदा एक सिद्धांत मांडतात, एक गृहीतक मांडतात आणि बोलता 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 आपल्या वाक वैभवानं, आपल्या वाकपटुतेनं, आपल्या शब्द सामर्थ्याने ते गृहीतक समोरच्याची इच्छा नसताना सुद्धा त्याला मान्य करायला भाग पडतात आणि शेवटी म्हणतात सिद्धांत सिद्ध.
त्या धृतराष्ट्राच्या दरबारामध्ये भगवान गोपालकृष्णांनी बोलायला सुरुवात केली. राजा धृतराष्ट्र आहे, पण सत्ता दुर्योधनाच्या हातात आहे. म्हणजे आज सगळं चालू आहे असं नाहीये किंवा एक रबरी शिक्का बसवून द्यायचा, त्याच्या नावाने सगळे वट हुकूम काढायचे आणि बाकीची कामं दुसऱ्याने करायची, असं आज नाही, पूर्वीपासून आहे. फक्त पूर्वी दोन्ही बुवा बुवा असायचे, आता एखादी बहीण एखादा बुवा एवढाच फरक असतो. काय गंमत आहे बघा. माऊलीनी म्हटलं सोनियाचा दिवस आज, त्यांना कुठे माहिती आहे हाही दिवस पाहावा लागेल म्हणून. आणि दुर्योधनाच्या दरबारात परमात्मा गोपालकृष्ण बोलतात आहे, दुर्योधना तू नीच आहेस, तू कपटी आहेस, तू चांडाळ आहेस, हजार वेळेला तुला देहांत शासन दिलं तरी सुद्धा तुझे अपराध न्याय होणार नाही, एवढा तू पापी आहेस. त्याच्या दरबारात बोलतात. आणि मग पितामह भीष्मांना उद्देशून बोलायला सुरुवात केली, मग द्रोणांना उद्देशून बोलायला सुरुवात केली, मग कृपाचार्यांना उद्देशून बोलायला सुरुवात केली, मग नीती निपुण विदुराला उद्देशून बोलायला सुरुवात केली, सगळ्या सभासदांना उद्देशून बोलायला सुरुवात केली. आणि नंतर तर गांधारी आणि धृतराष्ट्राला सुद्धा आवाहन केलं की अरे या कुलघातकी दुर्योधनाला तू आजच अटक कर, याला डांबून टाक, नव्हे याला देहांत शासन दे, अन्यथा तुझा वंशवेल संपेल, असं तोंडावर भगवान गोपालकृष्ण बोलतात. हे सगळं चालू होतं आणि दुर्योधनाचं ब्लड प्रेशर वाढत होतं. आणि शेवटी एक वेळ अशी आली की दुर्योधन उठून उभा राहिला. तो उत्तम क्षत्रिय आहे. दुर्योधनाचं वैशिष्ट्य काय आहे? ज्याला पुरेपूर अहंकार भरलेला असतो तो क्षत्रिय. जो दुसऱ्याचं वर्चस्व सहन करत नाही तो क्षत्रिय. पण क्षत्रियाची ही व्याख्या परमात्मा गोपालकृष्णांनी बदलून टाकली. भगवान गोपालकृष्ण उत्तम क्षत्रिय आहेत, पण अहंकाराचा लवलेश नाही. दुर्योधन उभा राहिला, म्हटला बास, फार तुझं ऐकून घेतलं, म्हणले आता तुला बोलू देणार नाही. आणि सांगितलं तुला आत्ताच्या आत्ता मी इथे अटक करतोय, तू माझ्या दरबारातनं बाहेर पडलास तर माझ्याशी युद्ध करशील ना. आणि बघता बघता दुर्योधनाच्या स्पेशल कमांडो फोर्सनं परमात्मा गोपालकृष्णांना चारही बाजूनं घेरून घेतलं. शांत आणि मंद मंद मधुरस्मित करताना परमात्मा गोपालकृष्ण दुर्योधनाच्याकडे वळून म्हणले, दुर्योधना तू अहंकारी हे मला माहीत होतं, पण तू मूर्खही आहेस हे आत्ताच लक्षात आलं. दुर्योधन हबकला की माझ्या दरबारात मला मूर्ख म्हणतोय अटकेत पडल्यावरती.